नमस्कार शेतकऱ्यांनो, जरा जपून. आता रानात हिरवळ वाढली आहे. एक साधी चूकसुद्धा पडू शकते महागात. व्हिडिओ पाहून फुटेल अक्षरशः घाम. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या शेतकरी वर्ग संपूर्ण दिवस शेतात राबताना दिसत आहे. त्याच्या घामाने आणि निसर्गाने दिलेल्या आशीर्वादाने त्याचं संपूर्ण शेत सध्या हिरवगार दिसत आहे. पण शेतकरी मित्रांनो, जरी हेच हिरवगार दिसणारं शेत, त्यामध्ये तुम्हाला धोकासुद्धा आहे आणि तो धोका तुमचा जीवसुद्धा घेऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना नेहमी सतर्क राहण्यास सांगितले जाते, कारण शेतात चिखलात काहीही लपून बसले असण्याची शक्यता असते. असाच एक व्हिडिओ सध्या viral होतो आहे. एका शेतात साप अशा ठिकाणी लपून बसला होता की तुम्ही विचारही करू शकत नाही. सध्या हा व्हिडिओ viral होत असून हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही घाम फुटेल. पावसाळ्यात मानवी वस्तीसह शिवारात सापांचा संचार वाढतो. पावसाळा सुरू होण्याच्या काळात बऱ्याच जातीच्या सापांचा प्रजनन काळ असतो. त्याचबरोबर सापांच्या बिळात पाणी शिरते. त्यामुळे भक्ष्य शोधण्यासाठी व लपण्यासाठी सुरक्षित जागेच्या शोधात साप जून ते ऑगस्ट या काळात मानवी वस्ती किंवा शेती पिकात साप वावरत असतात. यावेळी शेतात कामे करताना शेतकऱ्यांसह शेतमजुरांनी सुद्धा खबरदारी बाळगणे खूपच गरजेचे आहे.